जोहार, मी श्रीमंत सुरपाम. आपण पाहत आहात एस भारत न्यूज, जनसामान्याचा आवाज. बातमी आहे
गडचिरोली जिल्ह्यातून. गडचिरोली पोलिसांची मोठी कारवाई. अवैध कोंबड्यांची झुंज लावून जुगार खेळणारे ब्याण्णव जण ताब्यात, चौवेचाळीस लाखाहून अधिक किमतीचा मुद्देमाल जप्त. गडचिरोली जिल्ह्यातील रेगडी पोलीस ठाणे हद्दीतील गरंजी टोला जंगल परिसरात पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. अवैध कोंबड्यांची झुंज लावून त्यावर जुगार खेळणाऱ्या ब्याण्णव आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. कारवाई सहाय्यक पोलीस अधीक्षक श्री अनिकेत हिरडे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली. घटनास्थळावरून सेहेचाळीस दुचाकी, पाच चारचाकी, एकतीस मोबाईल फोन, चौदा कोंबडे, पाच लोखंडी काती, बेचाळीस हजार नऊशे पन्नास रुपये रोख, एकूण जप्ती चौवेचाळीस लक्ष सव्वीस हजार चारशे रुपये प्राप्त झाले आहेत. आरोपीवर महाराष्ट्र जुगार अधिनियम कलम बावन्न कंस ब व प्राणी क्रूरता प्रतिबंध अधिनियम एकोणीसशे साठ अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गडचिरोली पोलिसांच्या या धाडसी कारवाईमुळे अवैध कोंबडा बाजार व जुगार बाजारांना मोठा धक्का बसला आहे. ही सगळी कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्री निलोत्पल यांच्या मार्गदर्शनात झाली आहे.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या एस भारत यूट्यूब न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जोहार.